नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण आठवे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण धातुविज्ञानाची मूलतत्वे या घटकाचा अभ्यास करत आहोत. त्यामधील जो पहिला घटक आहे धातूंचे संहतीकरण, यातील अ गुरुत्वीय विलगीकरण पद्धत आपण बघितलेली आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण चुं आ चुंबकीय विलगीकरण पद्धत याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आ चुंबकीय विलगीकरण पद्धत. या पद्धतीत विद्युत चुंबकत्व असलेल्या यंत्राची आवश्यकता असते. या यंत्राचा महत्त्वाचा भाग म्हणजे दोन प्रकारचे लोखंडी रूळ व त्यांच्यावरून सतत गोल फिरणारा पट्टा. यापैकी एक रूळ अचुंबकीय असतो तर दुसरा विद्युत चुंबकीय असतो. रुळावरून फिरणारा पट्टा हा चामड्याचा अथवा पितळेचा म्हणजे अचुंबकीय असतो. या फिरत असलेल्या पट्ट्यावर अचुंबकीय रुळाच्या बाजूला बारीक केलेले धातुक टाकले जाते. चुंबकीय रुळाखाली दोन संग्राहक भांडी ठेवतात. आता ही जी आकृती आहे आठ पॉईंट दहा ती चुंबकीय विलगीकरणाची आहे. त्यामध्ये जे आपल्याला त्यांनी सांगितले तर त्या आकृतीमध्ये आपल्याला दिसून येते. धातुकांमधील अचुंबकीय भागाचे कण चुंबकीय रुळाकडे आकर्षित आकर्षिले जात नाहीत आणि त्यामुळे ते फिरत असलेल्या पट्ट्यावरून वाहत वाहत पुढे जातात आणि चुंबकीय रुळापासून लांब असलेल्या संग्रहकात पडतात. त्याचवेळी धातुकातील चुंबकीय भागांचे कण चुंबकीय रुळावर चिकटून असल्यामुळे पट्ट्याच्या जवळच्या संग्राहकात पडतात. अशा प्रकारे धातुकांमधील चुंबकीय आणि अचुंबकीय कण त्यामधील चुंबकत्वामुळे विलग करता येतात. उदाहरणार्थ कॅसिटराईट हे कथील ह्या धातुकाचे धातुक आहे. ह्या धातुकात मुख्यत्वे stannic oxide S N O two हा अचुंबकीय घटक आणि ferrous tungsten F E W O four हा चुंबकीय घटक असतो. त्याचे विद्युतचुंबकीय पद्धतीने विलगीकरण केले जाते. पुढची पद्धत आहे ई फेनतरण पद्धत. फेनतरण पद्धत ही धातुकांमधील कणांच्या परस्परविरोधी जलस्नेही आणि जलविरोधी या दोन गुणधर्मांवर आधारित असते. यामध्ये धातूंच्या सल्फाईड कण त्यांच्या जलविरोधी गुणधर्मामुळे प्राधान्याने तेलाने भिजतात, तर मृदा अशुद्धी या त्यांच्या जलस्नेही गुणधर्मामुळे पाण्यानेच भिजतात. या गुणधर्माचा उपयोग करून फेनतरण पद्धतीने काही विशिष्ट धातुकांचे संहतीकरण करण्यात येते. या पद्धतीमध्ये बारीक दळलेले धातुक भरपूर पाणी साठवलेल्या एका मोठ्या टाकीत टाकतात. ठराविक वनस्पतीचे तेल उदाहरणार्थ पाईन तेल, निलगिरीचे तेल इत्यादी फेन निर्माण करण्याकरता पाण्यात टाकतात. उच्च दाबाच्या हवेचा झोत पाण्यातून फिरवला जातो. तरण टाकीच्या मध्यभागी स्वतःच्या अक्षाभोवती फिरणारी एक ढवळणी असते.
ढवळणीचा वापर आवश्यकतेनुसार केला जातो. हवेच्या झोतामुळे बुडबुडे तयार होतात. ढवळणीमुळे तेल, पाणी व हवेचे बुडबुडे यांचा मिळून फेस तयार होतो. फेस पाण्याच्या पृष्ठभागावर येऊन तरंगायला लागतो, म्हणून या पद्धतीला फेन तरण पद्धती असे म्हणतात. फेन म्हणजे फेस. विशिष्ट सल्फाईड धातुकांचे कण प्राधान्याने तेलाने भिजल्याने फेसासोबत पाण्यावर तरंगतात. उदाहरणार्थ zinc blende Z N S आणि कॉपर पायराईट म्हणजे C U F E S two. त्या संहतीकरणासाठी <clears throat> या पद्धतीचा वापर करतात. आता <clears throat> ही जी आकृ सॉरी ही जी आकृती दाखवली आठ पॉईंट अकरा ती फेनतरण पद्धतीची आहे. तिथे तुम्हाला ती एक टाकी दिसत आहे, त्यात ढवळणी दिसतीये आणि ते सहज सल्फ्युरिक धातू कसं गोळा केलं जातं, फेन त्याचा तयार होऊन, ते पण तुम्ही बघताय. घटक ई अपक्षालन. ॲल्युमिनियम, सोने, चांदी या धातूंचे त्यांच्या धातुकांपासून निष्कर्षण करण्याची पहिली पायरी म्हणजे ही अपक्षालन पद्धत आहे. यामध्ये धातुक एका निवडक द्रावणात बराच वेळ भिजत ठेवतात. द्रावणामध्ये विशिष्ट रासायनिक अभिक्रिया होऊन धातुक त्यात विरघळले विरघळते, मात्र मृदा अशुद्धीची अभिक्रिया न झाल्याने ती विरघळत नाही व त्यामुळे ती वेगळी करता येते. उदाहरणार्थ बॉक्साईट ह्या ॲल्युमिनियमच्या धातुकाचे संहतीकरण अपक्षालन पद्धतीने करतात व यामध्ये जलीय एन ए ओ एच किंवा जलीय N A two C O three या द्रावणामध्ये बॉक्साईट भिजत ठेवल्याने त्यातील ॲल्युमिना हा मुख्य घटक विरघळतो. माहीत आहे का तुम्हाला, अळूच्या पानांवर पाणी चिकटत नाही, तसेच मेणावर देखील पाणी चिकटत नाही. या उलट मीठ किंवा साबणास पाणी चिकटते, म्हणजेच ते पाण्याने भिजतात. थोडे आठवा. इलेक्ट्रॉनच्या परिभाषेत ऑक्सिडीकरण व क्षपण म्हणजे काय? इलेक्ट्रॉनच्या परिभाषेत धातूच्या इलेक्ट्रॉन गमावण्याच्या प्रक्रियेला ऑक्सिडीकरण म्हणतात. अधातूच्या इलेक्ट्रॉन स्वीकरणाच्या प्रक्रियेला क्षपण म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहिले आहे की सोडियम त्याचा एक इलेक्ट्रॉन गमावतो, म्हणून या प्रक्रियेला सोडियमचे ऑक्सिडीकरण म्हणतात. ऑक्सिडीकरण आणि क्लोरीन इलेक्ट्रॉन स्वीकारतो, म्हणून या प्रक्रियेला क्लोरीनचे क्लोरीनचे क्षपण असे म्हणतात. आता इथे ही जी आकृती आहे त्यावरनं ते तुमच्या लक्षात येईल. एन ए एन ए आपल्याला काय प्रॉडक्ट मिळतो? एन ए ई प्लस अधिक ई मायनस ऑक्सिडीकरण आणि C plus E electron minus म्हणजे सी एल मायनस क्षपण. धातुकापासून धातूचे निष्कर्षण करताना धातूच्या धनायनांपासून धातू मिळवतात. या प्रक्रियेमध्ये धातूच्या धनायनाचे क्षपण करावे लागते. क्षपण कसे करायचे हे धातूच्या अभिक्रियाशीलतेवर अवलंबून असते. आपण अभिक्रियाशीलता श्रेणी यापूर्वीच माहीत करून घेतली आहे.